छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारल्यावर त्याच्या मुंडक्याचे काय झाले? एक्क्याण्णव कलमी बखरीमध्ये असे लिहिले आहे की अफजल खानाचे कापलेले शिर घेऊन सर्वजण गडावर गेले. खानाने तुळजापूरच्या भवानीस उपद्रव केला म्हणून त्याचे शिर दरवाजावर बांधले असे सांगितले आहे. सभासद बखरीमध्ये असे लिहिलेले आहे की शिर घेऊन राजे सीताबगडावरी जीव महाला व संभाजी कावजी असे गेले. शिव दिग्विजय बखरीमध्ये खानाचे शिर समागमे होते. अफजल खान मारिला, त्या जागी बुरुज नवा चांगला बांधिला, त्याचे नाव अब्दुल बुरुज ठेवले असे सांगितले आहे. या बखरीत अफजल खानास मारून शिर कापून राजे प्रतापगडावर चढून गेले. नंतर अफजल खान याचे शिर बुरुजात पुरून टाकिले. त्या दिवसापासून बुरुजाचे नाव अब्दुल्ला बुरुज ठेविले. तर या जेधे शकावलीत अफजल खानाच्या शिरास पिंजरा करून त्यात घालून राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावरी कोनाडियात ठेवावयास पाठविले अशी हकीकत सांगितलेली आहे.